श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी आज तुम्हाला दोडक्याची भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी दोडकं किसून घ्यायचं, आधी त्याच्या शिरा किसून घ्यायच्या. त्यासाठी साहित्य काय आहे? लसूण, मिरची, टॅमॅटो, बारीक चिरलेला कांदा आणि खोबरं. तवा गरम करायला ठेवला आहे, त्यात थोडं तेल टाकलं. तेल तापल्याच्या नंतर राई, थोडंसं जिरं, जिरं आणि राई तडतडल्यावर लसूण टाकायची ठेचलेली, थोडी ती परतवायची. त्यानंतर मिरची टाकायची. मिरची थोडी परतवून झाली की बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा, थोडा गुलाबी होईपर्यंत. नंतर टॅमॅटो टाकायचा बारीक कापलेला. टॅमॅटो पण चांगला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा. नंतर भिजवलेली चणा डाळ, मी ही चणा डाळ सकाळी भिजवून ठेवली होती संध्याकाळच्या रेसिपीसाठी दोडक्याच्या भाजीच्या, ती पण त्याच्यात परतून घ्यायची, चांगली परतून घ्यायची. आणि चणा डाळ थोड्या वेळाने शिजली, वाफेवून झाली की त्याच्यामध्ये दोडकं टाकायचं बारीक कापलेलं. दोडकं चांगलं फिरून घ्यायचं, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की झाकण ठेवून वाफेवर ते शिजून घ्यायचं. दोडक्याला पाणी सुटतं स्वतःचं, त्यामुळे पाणी घालायची गरज नाही. परत फिरून घ्यायचं. थोडी हळद टाकायची. थोड्या वेळाने खोबरं टाकायचं. परत ते मिश्रण सगळं एकजीव करायचं. थोडं मीठ. परत झाकण ठेवून वाफेवर एकदा शिजवून घ्यायचं.
परत एकदा फिरून झाल्यावर भाजी तयार आहे खायला. एकदा करून बघा आवडली तर, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.